नमस्कार. सध्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले लोकसभा मतदारसंघ नक्की कोणाकडे, जो तो आपली खुर्ची वाचवण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसावा लोकसभा मतदारसंघ म्हणजेच हातकणंगले. एकीकडे विद्यमान खासदार धैर्यशील मानेदादा तर दुसरीकडे शेतकरी नेते राजू शेट्टी, ज्यांनी सरपंच पदापासून खासदारकीपर्यंत मजल मारली ते तरुणांच्या गळ्यातील ताईत म्हणजेच धैर्यशील मानेदादा. आणि ज्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये, शेतकऱ्यांच्या मनामध्ये ज्यांनी आमूलाग्र स्थान बनवलं ते शेतकरी नेते राजू शेट्टी साहेब. अखेर या लोकसभा मतदारसंघामध्ये नक्की डंका वाजणार तरी कोणाचा? एकीकडे महाविकास आघाडी तर दुसरीकडे महायुती. नेमका उमेदवार असणार तरी कोण याकडे संपूर्ण जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. जो तो या सत्तेसाठी आज या ठिकाणी राजकारणामध्ये येत आहे, पण नक्की जनतेला काय पाहिजे? एकीकडे सुळकूड पाण्याचा प्रश्न, ज्या प्रश्नासाठी सावित्रीच्या लेकी या संघटनेने याविषयी आवाज उठवला, आमरण उपोषण केलं, तो प्रश्न एकीकडे आणि दुसरीकडे मात्र उमेदवार कोण द्यायचा ही डोकेदुखीच होऊन बसली. ज्यांना आम्ही निवडून देतो ते आमच्या काहीच कामाचे नाहीत अशी एकीकडे भावना या जनतेच्या मनामध्ये निर्माण होत आहे. तर याला प्रमुख कारण काय? जनतेसाठी जर विकास करायचा असेल तर गेल्या पाच वर्षामध्ये काय विकास झाला अशी जनता विचारणा करते. आज गावोगावमध्ये अमुक एवढा कोट्यावधीचा निधी आणला असे बोर्डच्या बोर्ड लागत असताना मात्र एका गल्लीमध्ये मात्र गटर सुद्धा होत नाही अशी शोकांतिका जनतेच्या मनामध्ये निर्माण होत आहे. सत्ता मला पाहिजे ही बोलत असताना नक्की जनतेच्या मनामध्ये नक्की काय आहे हे मात्र कोणी विचारायला तयार नाही. एकीकडे योजनाच्या योजना येतात पण ती सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचली जात नाही, याचं कारण नक्की आहे तरी काय? खरंच राजकारण फक्त सत्तेसाठी उरलं आहे की काय असं वाटू लागतं. एकीकडे जनतेची भावना तर दुसरीकडे आपलीच खुर्ची टिकवण्यासाठी लागले प्रयत्न. अर्थात ज्या राजकारणी नेत्यांनी ज्या जनतेच्या मतदानावरती आपलं करिअर केलं, आपली खुर्ची मिळवली, कदाचित जनताच ही येणाऱ्या काळामध्ये त्यांची जागा दाखवून देईल का? हा प्रश्न मी विचारतोय फक्त तुमच्यासाठी. कमेंटमध्ये नक्की करा की नक्की तुम्हाला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून कोण पाहिजे, तुमची कामं करणारा नेता की फक्त सत्तेसाठी खुर्ची मिळवणारा नेता? आता प्रश्न उरलाय हे फक्त जनतेच्या मनातील उत्तराचा. भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्षे लोटली तरीही अजूनही आम्हाला आमच्या कामासाठी संप करावे लागतात, आमरण उपोषण करावे लागतात. याला जबाबदार कोण?
भारतीय राजकारणाचा चेहरा मोहरा बदलला खरा, डिजिटल इंडिया झाला खरं, परंतु सर्वसामान्य जनतेला रेशनिंगवरती धान्य मिळत नाही असाही या ठिकाणी आक्रोश अनेक कुटुंबामधून पाहायला मिळतो. अनेक कुटुंबामध्ये रेशनिंगवर धान्य मिळत नाही हा नाराजी सूर आज या ठिकाणी पाहायला मिळतोय. सर्वसामान्य जनतेची इच्छा असती तरी काय हो, दोन वेळचं जेवण आणि आठ तास काम इतकंच त्याचं असणारं विश्व, त्या विश्वामध्ये मात्र त्याला कुठेच किंमत नाही असं वाटू लागतं. खरंच राजकारण हे सामान्य जनतेसाठी आहे की फक्त स्वतःच्या घराणेशाहीसाठी आहे हे आता कळायचं बंद झालेलं आहे. आता वेळ आली आहे फक्त तुमची. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच तुमच्या मनातला उमेदवार कोण असावा, तुमच्या मनामध्ये कोण राज्य करतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आम्हाला सांगा. आम्ही येऊ फक्त तुमच्यासाठी तुमच्या शहरामध्ये. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये अशी खुमासदार चर्चा आज पाहायला मिळते. पार कट्ट्यावर असो अथवा चौका चौकात असो, नक्की मतदान करायचं कोणाला? एकीकडे बेरोजगारीचा प्रश्न, तर दुसरीकडे या वस्त्रनगरीमध्ये असणारी समस्या, तर तिसरीकडे असणारी सुळकूडची योजना. अखेर घोंगडं भिजतंय तरी कुठं? या सर्वच प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळणार आहेत फक्त ते तुमच्या मतदानावरती. मतदानाचा अधिकार जरूर बजावा. मतदान हे पारदर्शक असलं पाहिजे, हेच या निमित्तानं मी सांगतो. आणि होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये मला नक्कीच आशा आहे की तुम्ही सारासार विचार करून आपलं मतदान नक्कीच कराल, कारण आपल्या भागाचा विकास, समाजाचा विकास, देशाचा विकास जपणारा नेता आपल्याला हवा आहे. आता त्यासाठी तुमच्या विचारांची गरज आहे. खरंच तुमचा विचार पक्का आहे का? नक्की तुम्ही कोणत्या आधारावरती ही निवडणूकमध्ये या निवडणुकीमध्ये मतदान करणार? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा तुम्ही मतदान का करणार, कोणत्या बेसवरती करणार, जेणेकरून आपल्या समाजामध्ये एक पारदर्शकता निर्माण झाली पाहिजे, आपला देश पुढे गेला पाहिजे. बघूया या ठिकाणचा पुढचा रिपोर्ट. तोपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. बघत राहा शिवराज्य न्यूज सोबत बी सचिन.